राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे DRO, हे आपलं karhale999 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, फार कमी वेळामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की आपल्याकडे पेरणी योग्य पाऊस केव्हा होणार आहे. आपणा सर्वांनाच काही संदेशाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत की mansoon सक्रिय झालेला आहे व अंदमान निकोबार या बेटांकडे त्याची पूर्णतः वाटचाल योग्य पद्धतीने आहे. त्या अनुषंगानं आपल्याकडे पुढील काही दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये काही ढगाळ वातावरण तयार होईल 27 आणि 28 तारखेला. परंतु 27-28 तारखेला जो काही पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग आहे, कोल्हापूर, सांगली वगैरे या भागामध्ये आपण पाहत आहोत की अधूनमधून काही भागामध्ये जास्तीचा पाऊस तर काही भागामध्ये तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. परंतु हे स्थानिक पातळीवर वातावरणाचा दाब आणि हवेची आर्द्रता वाढल्या कारणाने हा पाऊस पडत असतो. हा अवकाळी पावसाची श्रृंखला मेच्या 30 तारखेपर्यंत अशीच आहे. त्यामुळे सर्वदूर समभागावर पाऊस नाही आणि आता शेतकऱ्यांना चातक पक्षाला जशी mansoonच्या पावसाच्या त्या थेंबाच्या आतुरतेने वाट पाहत असतो, त्याच पद्धतीनं शेतकरी बंधू सुद्धा या mansoonच्या पावसाची फार आतुरतेने वाट पाहत असतो. कारण खरीप हे शेतकऱ्यांसाठी फार नगदी पीक देणारच सीझन असतं. त्यामुळे या पावसाचं महत्त्व त्या शेतकऱ्यांना फार जास्त असतं. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे मी आतापर्यंत जे काही संदेश पोहोचवलेले आहेत त्या संदेशामध्ये किंचितही बदल न करता मी मागील मे महिन्याच्या 2 तारखेच्या संदेशमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आपल्याकडे mansoonचा जो काही पाऊस आहे तो पाऊस 17 तारखेच्या नंतरच येईल. तसंच परंतु हा पाऊस आता कसा आणि कुठपर्यंत मजाल मांडणार ते पहा. उद्याच्या येणाऱ्या 31 तारखेला 31 मे पासून तर 4 जून पर्यंत आपल्याकडे mansoon पूर्व धुवाधार आणि जोरदार पाऊस पडणार आहे. यामध्ये विदर्भ असेल, खानदेश असेल, महाराष्ट्र असेल, या भागामध्ये वादळी वाऱ्यासोबत मेघ गर्जनेसोबत पावसाचं पूर्व मोसमी पाऊस हा पडणार आहे. यामध्ये 31 ते 4 तारीख त्यामध्ये बहुतांश आपला अर्धा मराठवाडा हा या पावसाने व्यापला जाणार आहे. यामध्ये विदर्भातला अमरावती असेल, यवतमाळ असेल, अकोला असेल, त्याच्या वाशिम असेल, या जो काही भाग आहे बुलढाणा वगैरे या भागामध्ये पावसाची तीव्रता 2 जून ते 4 जूनच्या दरम्यान जास्त राहणार आहे. खानदेशमध्ये जळगाव आहे, पाचोरा आहे, त्याच्यानंतर धुळे आहे, मालेगाव आहे, चाळीसगाव आहे, या ठिकाणी सुद्धा पाऊस जास्त 2 ते 3 तारखेला बरसणार आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये जर बघितलं गेलं तर पुणे आहे, नाशिक आहे, अहमदनगर आहे, त्यानंतर जसं की सांगली, कोल्हापूर, लातूर या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त राहील. या ठिकाणी जर बघितलं तर नांदेड आणि परभणी जिल्ह्यामध्ये मात्र हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे 3 ते 4 जूनच्या दरम्यान. तेव्हा शेतकरी बंधूंनो, 2 ते 3 तारखेला लातूर सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. छत्रपती संभाजीनगर 2 ते 3 जूनला सर्वात जास्त छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 1 जून ते 4 जून मध्ये जो काही पूर्व मोसमी पाऊस पडणार आहे तो पावसाची आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर आणि लातूर जिल्हा या ठिकाणी सर्वात जास्त तीव्रता राहील. आणि त्याच अनुषंगानं थोडासा मधामध्ये पावसाचा खंड पडत हा 12 ते 15 तारखेला काही भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपामध्ये पडणार आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, या पावसावर तुम्ही तुमच्या शेतीची मशागत पूर्ण करून घ्या, परंतु पेरणी करण्याचा किंचितही प्रयत्न करू नका. महाराष्ट्रामध्ये 17 जून नंतरच मान्सूनची आपल्याकडे आगमन होणार आहे. त्यातल्या त्यात ते मान्सून एक 20 ते 25 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश हा व्यापून टाकणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला या खरीप सीझनच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.